हाय, हॅलो, नमस्कार. आजचा व्हिडिओ जो लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला होता त्याच्याच पुढचा पार्ट आहे. फिरून आल्यानंतर घरी जाऊन थोडं फ्रेश होऊन आम्ही सगळेजण डिनरसाठी निघालो होतो, कारण एवढं फिरल्यानंतर सगळे थकले होते आणि काहीतरी बाहेर खायचं होतं सगळ्यांना, म्हणून आम्ही आलो होतो इथे. कॉपर कढाई नाव होतं, मस्त आहे हे रेस्टॉरंट. पण तिथे थोडा वेळ वेटिंग होतं, सो आम्ही सगळेजण बाहेर थांबलो होतो वेट करत. आणि तेवढा वेळ आम्हाला एंटरटेनमेंट होतंच, ती म्हणजेच रघुवीची नौटंकी. तिला कुठेही घेऊन गेलं की तिचं चालूच असतं काही ना काहीतरी करणं. ते सगळं बघत आम्ही पाच दहा मिनटं वेट केला आणि त्यानंतर पुढे आम्ही जेवायला गेलो आतमध्ये.
जबू,
हे बघ कसं करते.
हे काय आहे?
पाहिलं, तिचे असे काही ना काहीतरी उद्योग चालूच असतात, त्याच्यामुळे टाइम कुठे संपला हे मला पण कळलं नाही. डिनर खूप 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 छान होता. आम्ही स्टार्टिंगला तर व्हेज प्लेटर मागवलं होतं, कारण ते ट्राय करायचं होतं आणि सगळे व्हेज खाणार होते, सॅटर्डे होता सो त्यामुळे व्हेजमध्ये हेच चांगला मेन्यू वाटला आम्हाला. मस्त डिनर केला सगळ्यांनी आणि तुम्ही तिथे कुठे आसपास असाल तर नक्की ट्राय करा, छान आहे हे हॉटेल आणि इथलं मेन्यू पण. हे सगळं आम्ही ऑर्डर केलं होतं, त्या सगळ्याचा छान आनंद घेतला आणि घरी जाऊन आराम केला. असंही माहेरी गेल्यानंतर वेळ कुठे जातो हे कोणालाच कळत नाही, पण आमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक्स्ट्रा एंटरटेनमेंट असतं. लहान मुलं असल्यामुळे तर टाईम कधी कुठे संपून जातो हे कळतच नाही.
जबू, काय खातो? काय खातो तू?
उन्हाळा चालू झालाय, सो निघाल्यानंतर सगळ्यांना आईस्क्रीम पण खायचं होतं, ते खाऊन आम्ही घरी पोहोचलो.
जब्बा, ए जबू, हे बघ, हे बघ काय चिऊ, ए चिवड्या, ए चिवड्या, काय खातो तू? काय खातो बघू, दाखव मला, मला दाखव ना. अगाव जबू. अक्का इथे बस, मी भाकरी करते. हे धर, ये इकडे. एक भाकरी करायची. हा चालू केलंय मी नंतर.
मुलांनी मस्तपैकी पाणीपुरीवर ताव मारला. आम्ही जेवणसुद्धा होतं नॉर्मल सगळ्यांना जेवण्यासाठी, त्या सगळ्याचा आनंद घेतला, भरभरून पाणीपुरी खाल्ली सगळ्यांनी. त्यानंतर आज आपल्या आपल्या घरी जायला निघायचं होतं, सो आम्ही त्याच्या तयारीला लागलो. माहेरी गेल्यानंतर कुठे दिवस संपतात ते कळत नाही आणि निघायची वेळ आली की मग कंटाळा येतो निघायला.
त्यानंतर दुपारी चिवची ही नौटंकी चालू होती. दादाची एक्झाम आहे तिच्या, त्यामुळे तिला पण अभ्यास करायला खूप जास्त उत्साह आला होता आणि कोणीच तिला पेन्सिल सगळं देत नव्हतं, त्यामुळे तिचं तीच सगळं मॅनेज करत होती आणि मागतही होती. पण तिचा आवाज मी नाही ॲड केलाय कारण सगळे झोपले होते, आम्हीच फक्त शूट करत होतो. संध्याकाळी ह्या सगळ्या गोष्टी आवरल्यानंतर चहा घेऊन आम्ही सगळे निघालो आपल्या आपल्या घरी जायला, सगळे म्हणजे ताई आणि मी. निघताना मस्त चिवने सगळ्यांना छान छान गोड गोड किशी दिली. हे आम्ही पोहोचलोय स्टेशनला, मानसरोवर स्टेशनला. संध्याकाळ झाली होती. कधीही दुपारी निघायचं ठरवलं तरीही कधीच दुपारी निघत नाही आम्ही, संध्याकाळ होतेच निघेपर्यंत. खूप छान दिसत होता संध्याकाळ, मस्त छान वाटत होतं वातावरण. इथे ताई पोहोचलीये चुनाभट्टीला. तीन दिवस एकमेकींशी खूप गप्पा मारून खूप छान टाइम स्पेंड करून आम्ही आपल्या आपल्या घरी निघालो होतो, कारण दुसऱ्या दिवशी सगळ्यांनाच आपली आपली कामं होती. स्कूल, ऑफिस आणि रुटीन ह्या सगळ्यामधून वेळ काढून भेटणं खूप खूपच कमी वेळेला जमतं. एनिवे, नेक्स्ट टाइम गेल्यावर आम्ही जास्त दिवस राहणार आहोत. त्यानंतर आम्ही घरी आलो, खूप छान डिनर केला आणि झोपी गेलो. आजचा हा एकदम छोटासा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल, ब्लॉग तुम्ही जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोहोचतील आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रेरणा मिळेल. सो भेटूयात आपण सगळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.